नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. काही प्रश्नांची उकल होत नाही, विशेषतः दोनशे तीस वगैरे एवढं मोठं बहुमत घेऊन आल्यानंतर सुद्धा सरकारमध्ये सहभागी असलेले मंत्री ज्या पद्धतीचा भाव सार्वजनिकरित्या व्यक्त करतायत आणि नागपूरची घटना घडली ना त्याची परिणिती त्याच्यामुळे झाली असं म्हणतात. श्री कुमार केतकर आपल्याबरोबर आहेत. काय वाटतं तुम्हाला, म्हणजे काय अचीव करायचं सरकारला?
माझ्या मते त्यांना काय अचीव करायचं हे अत्यंत स्पष्ट आहे.
हम्म.
त्यांना समाजामधली हिंदू मुस्लिम ही तेढ मुख्यतः ठेवायची आहे, कारण ती तेढ जर नसेल तर ज्याला रेझन दायत्र म्हणतात, म्हणजे ह्या सरकारचं किंवा या पक्षाचं किंवा या सत्तेचं जे मूळ कारण आहे तेच जाजम खेचून घेतल्यासारखं खेचलं जाईल.
हम्म.
बाकी सगळे मुद्दे आहेत की नाही आहेत, परराष्ट्र नीती आहे, आर्थिक नीती आहे, आर्थिक वाढ आहे, औद्योगिक वाढ, हे सगळं आहे, ते नाही असं नाही.
हम्म. हम्म.
पण ढाचा मूळ जो उभा आहे तो हिंदू मुस्लिम विद्वेष या एका संकल्पनेवरती आहे.
हम्म.
छोटा पुरावा, जास्त बोलू इच्छित नाही.
हम्म.
स्वातंत्र्य मिळालं त्याच वेळेला फाळणी झाली, त्यावेळेला सुद्धा जेवढी द्वेषभावना देशामध्ये नव्हती तेवढी आत्ता आहे. म्हणजे इतकी की गाझामध्ये ते मुस्लिमच भरतायत ना, मरू देत ना, असं म्हणण्या इतपत असंवेदनशीलता समाजातल्या एका विभागात आलेली आहे.
हम्म.
तो विभाग म्हणजे प्रामुख्याने हिंदुत्ववादी विभाग.
हम्म.
अशा असंवेदनशील वातावरणामध्ये ज्याला पोलरायझेशन म्हणतात ते पोलरायझेशन वाढणं आणि त्यामुळे राम जन्मभूमीच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेला असलेला उन्माद हा तर मुळी लांछनास्पद वाटावा इतका होता.
हम्म.
असा उन्माद, मंदिर बांधलं ना तुम्ही, त्याचं तरी पावित्र्य बाळगा, ते सुद्धा बाळलं गेलं नाही. हे हेतुपुरस्सर आहे. त्यामुळे नागपूरची दंगल ही ह्या हेतुपुरस्सर धोरणांमधनं निर्माण झाली आहे, याचा अर्थ त्यांनी ते कोणी पेटवली अशा अर्थाने मी म्हणत नाही.
तर मग त्याचे पोस्टर बॉय त्या अर्थाने नितेश राणे आहेत असं तुम्हाला सजेस्ट करायचं?
अर्थातच उघडच आहे, त्याला अशी परवानगी कशी मिळते असं बोलायला?
हम्म.
किंवा ती ठाकूर बाई जिने गांधीजींना पुतळ्याला गोळ्या मारण्याबद्दल अभिनंदन केलं, त्या गोळ्या मारणाऱ्यांचं, पुतळ्याला गोळ्या मारणाऱ्यांचं, त्याच्याबद्दल नरेंद्र मोदी म्हटले तर नाही आम्ही कारवाई करू काहीतरी, त्यांना तिकीट दिलं मध्य प्रदेश.
हम्म. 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 पण मी हा प्रश्न रिपीट विचारतो, साधारणतः ज्यांनी भारतीय जनता पार्टीला मतदान दिलेलं आहे त्यांना सुद्धा हा प्रश्न पडला असेल की मतदान झालंय, सरकार सत्तेवरती आलेलं आहे आणि स्वतः श्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की मी बदललेलो आहे, मला बदललेली ती मूळची राजकीय संस्कृती.
कसे बदललेत म्हणतात?
हम्म.
आमच्या मी जिकडे राहतो त्याच्या आजूबाजूचे दोन तीन मंदिरं आहेत, तिथे भयंकर मंदिरांवरती जयघोष चालू असतो जोरात, अठरा अठरा तास चालू असतो, आणि तुम्ही फक्त भोंग्यांवरतीच बोलता.
हम्म.
देवेंद्र फडणवीस फक्त भोंग्यांवरती बोलले, असं नाही म्हणले की मंदिरांमध्ये सुद्धा जो प्रचंड गदारोळ चालतो त्याच्यावरती बंधन आणू आम्ही. आवाज प्रदूषण होता कामा नये, बरोबर आहे, आवाज फक्त मुस्लिम मशिदीतनं प्रदूषण होत नाही. त्यामुळे त्यांच्या प्रत्येक ह्याचं कारण हे आहे की निवडणुका आहेत की नाहीचा प्रश्न नाही, निवडणुका आहेत की नाही हा प्रश्न नाही, त्यांचं त्यांचं राजकीय अस्तित्व आणि तो आधार केवळ त्याच्यावरतीच अवलंबून आहे.
नाही, मी तोच प्रश्न विचारणार होतो की निवडणुका झालेल्या आहेत आता, फार तर स्थानिक स्वराज्य संस्था.
मग तो ठेवायला लागतो ना सारखा. ते काय पुन्हा पुन्हा एकदम दोन हजार एकोणतीसशे निवडणूक येईल त्यावेळेला ते नाही सुरू करून चालणार.
तुम्हाला सांगायचं म्हणायचं की सातत्य असायला हवं.
सातत्य आहेच, असायला हवं काय. दोन हजार चौदा नंतर ते वाढलेलं आहे. जसं मगाशी त्यांनी प्रवीण तोगडियाचं सांगितलं तसं प्रवीण तोगडिया गडप झाला, कोण कुठे कसा गेला, मेला का जिवंत आहे, कोणत्याही प्रेसने काही सांगितलेलं पण नाही. कारण का तर त्याचा मोदींबरोबर मतभेद झाला.
तर तुमच्याकडे आत्ता आलेले नागपूरच्या दंगलीचे डिटेल्स काय आहेत? आणि ओके, बरं, तुम्हाला नागपूरच निवडलं गेलं असं वाटतं?
काहीच नाही आहेत. मी आत्ता प्रवासात होतो. नाही, असं काही नाही, माझ्यामते ते काही निवडतात, असं काही नागपूरच निवडलं पाहिजे असं नाही. हे नागपूर आत्ता निवडलं गेलं, नागपूरला आर एस एसचं हेडक्वार्टर्स आहे म्हणून त्याला एक तो अँगल तयार होतो. पण आता का संभालला झाली उत्तर प्रदेशात दोन ठिकाणी झाल्या, तिथे कुठे नागपूर आहे, तिकडे कुठे आर एस एसचं ऑफिस आहे, पण तिकडे झाल्या. दिल्ली, मी दिल्लीत होतो, दिल्लीत ते दंगल झाली त्यावेळेला सरळ सरळ टेंडन्शियस दंगल होती. पोलीस, प्रेस आणि पॉलिटिशियन्स तिघांनी खोटारडेपणाने ती रिपोर्ट केलेली दंगल आहे, तिघांनी, प्रेस सकट. प्रक्षोभक भाषणं करू नका असं एका तोंडाने म्हणायचं आणि दुसऱ्याच तोंडाने ठाकूर ओपनली सांगतो साल्यांना गोळी मारा म्हणून, आणि त्याच्याबद्दल ॲक्शन नाही.
बरं, आकडेवारीच्या
इवन ज्युडिशियरी हॅज सकम्ड.
आकडेवारीच्या पातळीवरती तीन अशा निवडणुका आहेत की जिथे शंभरपेक्षा अधिकच्या जागा भारतीय जनता पार्टीच्या निवडून आलेल्या आहेत, म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेने सुद्धा त्यांना स्वीकारले.
स्वीकारू दे ना, म्हणजे सगळ्यांनी स्वीकारले असं नाही, मतं सदतीस टक्केच आहेत.
सविस्तर बोलायला पाहिजे, तुम्हाला गडबड आहे कारण.
साठ टक्क्याच्या साठ टक्क्याच्या वर जाणाऱ्या मतं मिळतील त्यामुळे म्हणे ना भारतीय जनतेने स्वीकारलंय.
बरं, हे शाहू फुले आंबेडकरांचा जो महाराष्ट्राचा विचार आहे त्यातली आत्ताची प्रासंगिकता काय वाटते?
त्याच्यातले काही लोक त्यांच्याकडे गेलेले आहेत.
एवढी गडबड आहे त्यांना. पण कॅमेरावर Niketan Mane, Sameer Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.
ना.